नमस्कार मित्रांनो, मी आहे संभव. तर मित्रांनो, आज मी आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की रसवंती केंद्रातील ऊसाचा रस काढणाऱ्या मशीनला घुंगरू का बांधले जाते. मित्रांनो, आपण अनेकदा रसवंती गृहात ऊसाचा रस प्यायला जातो, परंतु आपल्याला हे माहिती नसते की रसवंती गृहातील ऊसाच्या मशनीला घुंगरू का बांधले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या या प्रश्नाचे उत्तर जाणून घेणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. परंतु या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर या व्हिडिओला अजूनही लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, आजकालचा इतका कडक उन्हाळा आपण पाहतच आहात. मित्रांनो, आपण जर अशा उन्हाळ्यामध्ये रस्त्यावरून जरा वेळ जरी चाललो तरी आपल्याला काहीतरी थंड प्यावेसे वाटते. तर आपली पावलं आपोआपच रसवंतीगृहाकडे चालू लागतात. मित्रांनो, या रसवंतीगृहाकडे आपण जातो आणि उसाचा रस पितो. परंतु मित्रांनो, उसाचा रस पिताना आपल्याला त्या ठिकाणी दिसले असेल की उसाचा रस काढणाऱ्या मशीनला घुंगरे बांधलेले असतात. तर आपल्याला रस पिताना तेथे प्रश्न पडत असेल की या ठिकाणी घुंगरू का बांधले आहे. तर आता मी आपल्याला सांगणार आहे की ऊसाचा रस काढणाऱ्या मशीनीस घुंगरू का बांधलेले असते. मित्रांनो, रसवंती केंद्रातील मशीनींमधून येणारा छुमछुम असा आवाज तुम्ही ऐकला असेल. हा आवाज उसाचा रस काढणाऱ्या मशीनीला लावलेल्या घुंगरांमधून येत असतो. मित्रांनो, अनेक जणांना रसवंती केंद्रातील मशनीवर लावलेले घुंगरू आणि त्याचा आवाज हा ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी करण्यात आलेला प्लॅन असावा असे वाटते, परंतु मित्रांनो, असे अजिबात नाही. मित्रांनो, मशनीला लावलेल्या घुंगरांचा संबंध हा त्या मशीन चालवणाऱ्या माणसाच्या कृतज्ञतेच्या भावनेशी जोडलेला आहे. हा कसा ते आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, पूर्वी बैलाच्या सहाय्याने फिरवल्या जाणाऱ्या लाकडी घाण्यावर उसाचा रस काढला जायचा. आजही काही ग्रामीण भागांमध्ये उसाचा रस या लाकडी घाण्याने काढला जातो. मित्रांनो, काळानुसार अनेक बदल झाले आणि तंत्रज्ञानामुळे रसवंती केंद्रातील बैलांच्या लाकडी घाण्याची जागा लोखंडी मशिनीने घेतली.
पण एकेकाळी बैलांनी रसवंती केंद्रात केलेल्या श्रमामुळे आपल्या कुटुंबाचं पोट भरलं गेलं, ही आठवण रसवंतीगृह चालवणाऱ्या शेतकऱ्यांनी ठेवली. त्यामुळे शहरात रसवंतीगृह चालवणारी अनेक व्यावसायिक आजही उसाचा रस काढणाऱ्या मशनीला बैलांची आठवण म्हणून घुंगरू बांधतात. मित्रांनो, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मशीन चालवणाऱ्या मालकाच्या भावनेशी या घुंगरांचा संबंध आहे, हे आता तुम्हाला पटले असेल. मित्रांनो, तुम्हाला जर आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळाले असेल तर तुम्ही या व्हिडिओला जरूर लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा.